हॅलो, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज ना थोडासा उठायला उशीर झाला. म्हणलं ठीक आहे, कधी तर उठायला उशीर होणारच ना, कारण कसं होतं ना, दिवसभराची धावपळ, मुलांच्या मागं पळणं, घरातली कामं, बरेच कामं असतात, त्याच्यामुळे थोडंसं कुठंतरी थकल्यासारखं होतं. मग तो एक दिवस उठायला उशीर झाला तर काहीच हरकत नाही आहे. पण काय असतं ना, आपल्या बायकांचं, प्रत्येक स्त्रीचं संध्याकाळीच ठरवून आपण ना झोपतो की आता सकाळी काय करायचं, कोणती भाजी बनवायची, उद्या दिवसभराचं काय काय काम आहे, उद्या दळण आहे, हे आहे, ते आहे. म्हणजे आपण संध्याकाळी सगळं ठरवून संध्याकाळी झोपी जातो. पण काय असतं ना, एक सांगू का मी तुम्हाला, म्हणजे आता संध्याकाळी आपण झोपतो तर कामं ठरवूनच झोपतो. आता सकाळी उद्या स्वयंपाकाला हे बनवायचं, नाश्त्याला हे बनवायचं, उद्या दिवसभराची जी लिस्ट असते ना ती संध्याकाळीच आपण सगळं ना आपल्या मनामध्ये घर करून ठेवतो. पण काय होतं ना, आता संध्याकाळची रात्र ही जाणार म्हणून नाही, कारण आजकाल ना माणसांचा एक घंट्याचा भरोसा राहिलेला नाही आहे. तरी पण आपण म्हणजे नाही का पुढचं किती विचार करून ठेवलेलं असतं. आता आज म्हणजे हेच बघा ना, रात्री आता आपण रात्रीतून सकाळी आपली होणार आहे का नाही, आपली दुसऱ्या दिवसाची सकाळची पहाट आपण बघणार आहोत का नाही, हे आपल्याला काहीच माहिती नसतं. तरी पण आपण ना सगळी कामं ना असे मनात घर करून ठेवतो. तसंच आयुष्याचं काहीतरी असतं. म्हणजे काय ना, आता पुढं आयुष्यात आपण ना म्हणजे आहोत का नाहीत ते बघण्यासाठी आपल्याला हे काहीच माहिती नाही आहे. तरी पण आपण ना पूर्ण आयुष्यभरासाठी ना किती खटाटोप करतो ना. आता हेच बघा ना, पैसा पैसा कमवणं, घर घेणं, प्रॉपर्टी घेणं, मुलांसाठी हे करणं, ते म्हणजे त्याच्याच मागे लागलेलो आहोत आपण. पण आपल्याला माहीत नाही आहे की आता आपण संध्याकाळी झोपणार आहोत आणि सकाळची जी पहाट आहे ना ती आपण बघणार आहोत का नाही हे आपल्याला काहीच माहिती नसतं. संध्याकाळी आपण झोपी जातो, एकदम गाढ झोप लागते, पण गाढ झोप लागले पण त्या गाढ झोपेमध्ये आपल्याला माहीत नसतं की आता ही संध्याकाळ चालू आहे का सकाळ चालू आहे. म्हणजे झोपेमध्ये आपल्याला काहीच समजत नाही आहे. तसंच काहीसं तर उदाहरण म्हणजे आयुष्याचं उदाहरण आहे. आपण किती खटाटोप करतो, किती म्हणजे नाही का जे आपले स्वप्न आहेत ना त्याच्यामागं आपण धावपळ करत राहतो. पण जे स्वप्न पाहण्यासाठी जर आपण ते पाहण्यासाठी राहणार आहोत का नाही हे आपल्याला माहितीच नाही आहे. कारण कसं ना, पहिल्याच्या काळामध्ये ना लोकं ना त्यांचं खाणं ना खूप छान खाणं होतं, आयुर्वेदिक खाणं होतं. त्याच्यामुळं पहिली लोकं ना खूप वर्ष जगायची, त्यांची स्वप्न पूर्ण करायची. तर आजच्या काळात तसं काहीच नाही आहे. खाणं बदललं आहे, त्याच्यामुळं ना शरीरासाठी आपल्या जे पाहिजे ना ते आपल्याला भेटतच नाही आहे पौष्टिक खाणं. गावाकडं काय म्हणा, सिटीत म्हणा, काय कुठेच आता ना आयुर्वेदिक खाणं राहिलेलंच नाही आहे. सांगायचा हेच उद्देश होता की आपण खूप बिझी झालेलो आहोत पैसा कमवण्याच्या मागं, माणुसकी विसरलेला आहात, माणसांना एकमेकांना फोन करायचं विसरलेलं आहात. आपल्या मोबाईलमध्ये बॅलन्स आहे पण तरी पण आपल्याला वेळ नाही आहे की एकूण एकमेकांना फोन करून चार शब्द बोलायचं. तर चला ठीक आहे, चालूच राहतं म्हणा. तर आज ना मी आज नाश्त्यासाठी आणि जेवणासाठी ना एकदाच स्वयंपाक बनवणार आहे, कारण उशीर झाला होता आणि त्यामध्ये काही गडबड होती कामं आवरण्याची. तर सकाळी उठले, चहा वगैरे घेतला. आपला पहिला म्हणजे एनर्जी ड्रिंक असते ना ते माझी तर म्हटल्यानंतर सुरुवातीला असतं तो तो म्हणजे गरमागरम चहा. चहा वगैरे केला आणि आज ना स्वयंपाकात बनवली होती मस्त अशी ही ताकाची कढी आणि मसाले भात. तर असं साधं सिंपल जेवण होतं. देवपूजा आवरली, स्वयंपाक केला आणि हे बघा मला खिडकीतून मस्त असं हे वातावरण दिसलं. म्हणजे हे बघा फुलं किती छान फुलं भरले आहेत ना, एकदम पिवळं जरद झाड आहे. आता त्या झाडाचं नाव मला काहीच माहिती नाही आहे, पण सहज म्हणजे दररोजच मला दिसतं आणि सकाळ सकाळ दररोज मला तो त्या फुलांचं दृश्य म्हणजे ते झाड मला दररोज दिसतं. पण म्हणलं आज चला तुमच्याशी पण शेअर करूया. तर खूप छान असं हे झाड होतं. त्या झाडाचं नाव काही माहीत नाही आहे मला, पण तुमच्याशी शेअर केलं आहे. तुम्हाला माहीत असेल तर मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आज मस्त अशी ताकाची हिरव्या मिरचीची कढी केली होती मी आज. तर मला खावीशी वाटत होती आज गरमागरम मस्त अशी ही ताकाची कढी. दही होतं त्याचं ताक बनवलं आणि नंतर मग त्याची कढी बनवली. कढी बनवली, मसाले भात बनवलेला आहे आणि पालक म्हणलं चला आज पालक होता आणि पालकाची मस्त अशी गरगट्टा भाजी आणि चपात्या. तर आजचा जेवणाचा मेन्यू हा होता, कढी भात, चपाती आणि पालकाची भाजी, पालकची गरगट्टा भाजी. तर आज असं ना साधं सिंपल जेवण होतं. तर कसं असतं ना, उशीर झाला, जेवढा आपल्याला उशीर होईल ना तेवढा आपण ना पटापटा कामं आवरतो घरातले. माझ्या बाबतीत तर ना तसंच होतं, जेवढा मला उशीर होईल ना तेवढं मी पटकन कामं आवरते, म्हणजे पटपट पटपट हात चालतो आपला. तर चॅनलवरती तुम्ही आलाच आहात तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. आणि जे काही तुमचे प्रश्न असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याचा नक्कीच आन्सर देईन तुम्हाला. तर एक असा मी आज ना एक व्हिडिओ बघितला इंस्टाग्रामवरती. तर एक म्हणजे नाही का लेडी होती, ते पैशासाठी म्हणजे रडत होती की 12,000 रुपयाची वस्तू तिला घ्यायची होती, पण नवऱ्यानं ते घेऊन दिली नाही, त्यासाठी ना ती रडत होती. तुम्ही जाऊन चेक करा इंस्टाग्रामवरती, आज ना तो व्हिडिओ खूप व्हायरल होत चालला आहे. तर आज ना प्रेम महत्त्वाचं नाही आहे, फक्त आणि फक्त पैसा महत्त्वाचा आहे. तर काय असतं ना, आपण आपल्या माणसांचं जर परिस्थिती ओळखून घेतली ना तर प्रेम काय, पैसा नसला तरी आपलं प्रेम टिकून राहतं आणि पैसा असला तरी प्रेम टिकून राहतं. पण आजच्या काळामध्ये ना फक्त आणि फक्त पैशावरती लोक प्रेम करतात. आपुलकीचं नातं राहिलेलं नाही का आपलं सक्कं नातं राहिलेलं नाही. असे काही प्रसंग बघितले आहेत की पैशासाठी सक्के नातं तुटलेले आहेत.
सख्खी म्हणजे एका घरातली. आत्ताच नाही आहे ते, पूर्वीपासूनही चालत आलेलं आहे. पण पूर्वी कसं ना थोडंफार इकडं तिकडं व्हायचं, पण आता काय ना, ज्याच्याकडं पैसा आहे ना त्याच्याकडंच प्रेम आहे आणि त्याचीच किंमत आहे असं आजच्या ह्या काळामध्ये ना ठरवलं जात आहे. पण काय असतं ना, पैसा महत्त्वाचा नाही आहे, माणूस महत्त्वाचा आहे. माणसांचं काय म्हणजे आज आहे तर उद्या नाही आहे, म्हणजे एक सेकंदाचा माणसाचा भरोसा नाही आहे. जेव्हा माणूस जाईल ना तेव्हा आपल्याला त्या माणसाची किंमत कळते. पण हे सांगायचं आहे की माणूस आहे तोपर्यंत त्याला सांभाळा. पैसा काय आपण आजला उद्या कमवू शकतो, पण माणूस जर एकदा ह्या जगातून गेला ना पुन्हा आपल्याला तो माणूस दिसणार नाही. पुन्हा नंतर पश्चाताप करण्यापेक्षा ना आहे तोपर्यंत आपली माणसं सांभाळा, एकमेकांना फोन करा, एकमेकांना सुखदुःख सांगा, एकमेकांना प्रेम आनंद वाटून घ्या. पण काय होतंय ना, आजकालच्या जमान्यात ना ते राहिलंच नाही आहे. आणि काय होतं ना, म्हणजे आमची आजी आजोबा सांगायचे ना, पहिला काळ वेगळाच होता. तेव्हा ना त्यांच्याकडे पैसा नव्हता, पण प्रेम खूप जास्त प्रेम होतं, आपुलकी होती, माणुसकी होती. पण त्यांच्याकडं पैसा नव्हता, पण तरी पण ते प्रेम एकमेकांवरती करत होते. आज पैसा आहे तर तुमच्यात प्रेमच राहिलेलं नाही आहे, एकमेकांमध्ये प्रेमच नाही आहे, तर त्या पैशाचं काय करणार आपण, नाही का? जर तुम्ही तुमच्या म्हणजे मुलंही आपल्याला एक दिवस ना टार्गेट करणार की तुम्ही आमच्यासाठी काय केले. पण त्यामुळे ना आपणच आपण घरातून मुलांना संस्कार देऊयात की पैसा महत्त्वाचा नाही आहे, माणुसकी महत्त्वाची आहे. जो माणूस आहे ना तो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. सांगण्याचा हेच उद्देश आहे की फक्त आणि फक्त माणुसकी जपा, माणूस जपा, माणूस महत्त्वाचा आहे. पैसा आज ना उद्या आपण कमवू शकतो. तर प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर thank you for watching सगळ्यांना. Bye bye.